मराठी महिलेला गाडीखाली चिरडून हा मिहिर शहा पळालाच कसा? मिहिर शहाला सुरतला लपवलंय की गुवाहाटीला? वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये राऊतांनी असे काही प्रश्न विचारलेत आणि मुख्यमंत्री आणि फडणवीसांनी या संदर्भातला खुलासा करावा अशी मागणी राऊतांनी केली आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये आता राजकारण सुद्धा तापू लागलंय. खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात काही सवाल उपस्थित केलेत. मराठी महिलेला गाडीखाली चिरडून हा मिहिर शहा पळाला कसा आणि त्याला सुरतला लपवले की गुवाहाटीला असा सवाल त्यांनी केला आहे.
एका मराठी महिलेला चिरडून गाडीखाली दारूच्या नशेत हा कोणी मिहिर शहा हा mumbai पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा? कुठे गेलाय तो? सुरतला गेलाय की गुवाहाटीला गेलाय, लपवलाय? आरोपी, मुख्य आरोपी हा सुरतला पळून गेलाय, त्याला ठेवलाय की गुवाहाटीला लपवलाय, याचा खुलासा मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांनी करायला हवा.
Zee 24 taas.